शरीरामधील अतिप्रमाणित क्षार ज्या वेळेला लघवीद्वारे बाहेर फेकलं जात नाही आणि ते मूत्रपिंडमध्ये साठतं, त्याचे खडे बनतात, त्याला मुतखडा असं म्हटलं जातं. स्टोन हे चार प्रकारचे असतात: Calcium stone, uric acid stone, struvite stone आणि प्युराईन स्टोन. कॅल्शियम स्टोन आणि युरिक ॲसिड स्टोन हे कॉमनली आढळले जातात. रक्तामधील कॅल्शियम हे मूत्रपिंडाद्वारे फिल्टर केलं जातं, परंतु ज्या वेळेला ऑक्झॅलेटचं प्रमाण शरीरामध्ये वाढतं, हे ऑक्झॅलेट कॅल्शियमसोबत कंबाईन होतं, ते मूत्रपिंडमध्ये साठतं आणि त्याचे खडे बनतात. ऑक्झॅलेट हे हिरव्या पालेभाज्या, टोमॅटो, बीट आणि नट्स म्हणजे काजू, बदाम ह्यामध्ये जास्त आढळतं. युरिक ॲसिड स्टोन हे शरीरामध्ये प्युराईन कंटेंट वाढल्यानंतर आढळतात. प्युराईन्स ब्रेकडाऊन होऊन युरिक ॲसिड फॉर्म होतात. अतिप्रमाणातलं युरिक ॲसिड मूत्रपिंडद्वारे फिल्टर होत नाही आणि त्याचे खडे बनतात. प्युराईन कंटेंट हे मासे, चिकन, मटन ह्यामध्ये जास्त प्रमाणात आढळतं. मागच्या बाजूने किडनीच्या जागेवरती तीव्र वेदना होणे, लघवीला साफ न होणे, लघवी वाटे रक्त पडणे, मळमळ होणे, उलट्या होणे, ताप येणे, दिवसभरामध्ये 3 ते 4 लिटर पाणी पिणे, लघवीला आल्यानंतर थांबून न ठेवणे, ऑक्झॅलेट, फॉस्फेट आणि युरिक ॲसिड कंटेनिंग फूडचं अतिसेवन न करणे, ह्यामुळे वारंवार होणारा किडनी स्टोनचा त्रास हा टाळला जाऊ शकतो. होमिओपॅथी ही मुतखड्यासाठी बेस्ट ट्रीटमेंट आहे, ज्यामध्ये तुम्हाला सर्जरीची गरज पडत नाही. मुतखडे हे आतमध्येच विरघळले जातात किंवा तुम्हाला वेदना न होता ते शरीरामधून बाहेर फेकले जातात.